नमस्कार दोस्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नॉन परफेक्ट नंबरचे स्क्वेअर रूट. आता बघा, हे जे 29 आहेत, 11 आहेत, 83, हे नॉन परफेक्ट नंबर्स आहेत. आणि आता बघा, 25, 25चं वर्गमूळ काय ते 5, याचं वर्गमूळ आपण सहज काढू शकतो. पण अशा संख्येचं वर्गमूळ आपण सहज काढू शकत नाहीत. मग अशा संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं? बघा, फर्स्ट स्टेप सांगतो. पहिली स्टेप काय करायची? बघा, याच्या जवळचा एक वर्गसंख्या बघायची. याच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? पाचा पाचा 25, म्हणजे 5चा वर्ग. ठीक आहे. आणि सहाचा वर्ग 36. आता 25 आणि 36 याच्यामध्ये जवळ कोण आहे याच्या? 25 आहे. ठीक आहे. मग इथं 5चा वर्ग आहे तो, म्हणून इथं आपण 5 घ्यायचे. ठीक आहे. ही झाली मित्रांनो पहिली स्टेप. आता त्यानंतर काय करायचं? या 29ला काय करायचं? या 5ने भागायचं. ठीक आहे. मग काय येईल बघा, 5 1 5, पाचा पाचा 25 आणि 4 उरले, पंचे आठ 40. आता काय करायचं? ही 5.8 आणि हे 5 या दोघांची करायची बेरीज. आता बघा, बेरीज काय येते? 5 अधिक 5.8 आणि त्या बेरजेला 2ने भागायचं. बघा काय येईल मग, 10.8 भागिले 2 म्हणजे बे एक बे, बे पंचे 10.4, म्हणजे याचं उत्तर येईल अप्रॉक्सिमेटली 5.4. तर कॅल्क्युलेटरमध्ये वर्गमुळात 29 जर टाकलं तर त्याचा अँसर जे आहे 5.4च्या आसपास येईल. ॲक्युरेट 5.4 येणार नाही, कारण हे अप्रॉक्सिमेट अँसर आहे आपलं. ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा, वर्गमुळात 11चा स्क्वेअर रूट आपल्याला काढायचे, तर त्याच्या जवळची वर्गसंख्या पहा. 3चा वर्ग बरोबर किती आहे? 9, आणि 9 हे 11च्या जवळ आहेत, म्हणून आपण इथं काय करायचे? 3 लिहून घ्यायचे. आता काय करायचं? या 11ला काय करायचं? 3ने भागायचं. बघा, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि किती उरले? 2, 3 सक 18, 3 सक 18. आता हे 3.66 आणि हे 33 जे आहे या दोघांची बेरीज करायची. आता बघा, 3 अधिक 3.66 भागिले आणि त्या बेरजेला 2ने भागायचं. मग बघा काय येतंय, 6.66 भागिले 2, म्हणजे बे एक बे, बे त्रिक 6 पॉईंट बे त्रिक 6 पॉईंट बे त्रिक 6. ठीक आहे. चला आता तिसरं गणित बघूया.
वर्गमुळात 83 याचं स्क्वेअर रूट आपल्याला काढायचे. तर जवळची वर्गसंख्या शोधा. जवळची वर्गसंख्या कोणती आहे? 81. 9चा वर्ग 81 ही जवळची वर्गसंख्या आहे. ठीक आहे. मग इथं आपण काय करणार? 9 लिहिणार. आता या 83ला काय करणार आपण? या 83ला 9ने भागणार. मग 9 9 9 9 81, किती उरले? 2. 9 दुने 18, किती उरले? 2. 9 दुने 18. आता हे 9.22 आणि हे 9 यांची करा बेरीज. 9.9 अधिक 9.22 भागिले 2. याची बेरीज काय येते? 18.22 भागिले 2. बे एक बे, बे नवे 18, बे एक बे, बे एक बे. तर याचा अप्रॉक्सिमेट उत्तर काय येत आहे? 9.11, म्हणजेच 9.11 हे याचं अप्रॉक्सिमेट उत्तर येते. मित्रांनो, 75चं वर्गमूळ आपल्याला काढायचे, तर याच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? 81 आहे, बरोबर. आता 81 ही संख्या जी आहे ती 75 पेक्षा मोठी आहे, तरीही आपण काय करायचं? 81चं वर्गमूळ काय येते? 9 असते. ठीक आहे. मग आता काय करायचं? या 75ला कशाने भागायचं? 9ने भागायचं. बघा, 9 1 9, 9 8 72 आणि 3 उरले, तर 9 त्रिक 27, परत 3 उरले, 9 त्रिक 27, परत 3 उरले, 9 त्रिक 27, अशा प्रकारे चालत राहणार. आता हे 9 आणि 8.33 या दोघांची करायची बेरीज. काय येईल बघा बेरीज. 9 अधिक 8.33 आणि यांच्या बेरजेला कशाने भागायचं? 2ने भागायचं. आता यांची बेरीज किती येईल? 17.33 भागिले 2. आता दोन्ही काटाकाटी करू. बे एक बे, बे आठी 16, एक उरला, पॉईंट दिला, बे सक 12, एक उरला, बे सक 12, म्हणजे 8.66. ठीक आहे. किती उत्तर यायले? 8.66. म्हणजे याचा अप्रॉक्सिमेट वर्गमूळ काय आहे? 8.66 आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता बघा, वर्गमुळात 0.5 याचं जर आपल्याला वर्गमूळ काढायला सांगितलं तर कसं काढायचं? बघा मित्रांनो, आता काय करायचं? वर्गमुळात 0.5 म्हणजेच काय? वर्गमुळात याला आपण असं लिहू शकतो का? बघा, याला 5 भागिले 10, वरचा पॉइंट काढला आणि खाली आपण काय घेतलं? 10 घेतलं. आता काय करायचं बघा, या 10चं वर्गमूळ आपल्याला परत निघते का? नाही निघत. म्हणून काय करायचं? वर काय करायचं? एक शून्य वाढवायचा आणि खाली एक शून्य वाढवायचा वर्गमुळात. आता बघा, या 10चं वर्ग, 100चं वर्गमूळ काय येतंय?
10 येते, म्हणजे खाली 10 आले आणि वर काय आलं? वर्गमुळात 50. आता या वर्गमुळात 50 याचं वर्गमूळ आपल्याला काढायचे 50चं. ठीक आहे, तर 50चं वर्गमूळ काढायचं आहे आपल्याला. तर आपण काय करायचं? याच्या जवळची वर्गसंख्या शोधायची. 50च्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? 49 आहे. ठीक आहे, 49. आणि ते 49चं वर्गमूळ काय आहे? 7 आहे. ठीक आहे, मग इथे घेतले 7. आता काय करायचं? या 50ला कितीने भागायचं? 7ने भागायचं. 7 1 7, 7 7 49, किती उरला? 1. 1 साती साती 49, किती उरला? 1. दिला 0, 7 1 7. परत किती उरले? 3 उरले. 3 वर 0 दिला, 7 चौक 28. परत 2 उरले, 7 दुने 14. ठीक आहे, आपण 2-3 नंबर्स पर्यंत इथे घ्यायचं. त्याच्यानंतर या दोघांची बेरीज करायची, या दोघांची बेरीज करायची आणि त्यांना काय करायचं? 2ने भागायचं. 7 अधिक 7.142 भागिले 2. आता बघा, यांची बेरीज काय येईल? 14.14. ठीक आहे, याची बेरीज मित्रांनो मी इथे लिहितो, 14.14 भागिले 2. मग आता बघा, बे एक बे, बे साती 14. ठीक आहे, त्याच्यानंतर 0 दिला, याला हे जात नाही. ठीक आहे, आणि परत काय केलं? बे साती 14. ठीक आहे, याचं उत्तर काय आलं? Approximately 7.07 divided by किती आहे तिथं? 10 आहेत. ठीक आहे, हे 10. मग आता याचं उत्तर काय येत आहे? 0.707 हे याचं उत्तर येईल मित्रांनो. म्हणजे वर्गमुळात जर दशांश अपूर्णांक असेल तर त्याचं वर्गमूळ सुद्धा आपण अशा प्रकारे काढू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही आता घरी सोडवण्यासाठी उदाहरण देतो. तर बघा, तुम्ही याचं वर्गमुळात 41, वर्गमुळात 43, वर्गमुळात 108 आणि वर्गमुळात 70, वर्गमुळात 5.6 यांचे वर्गमूळ मित्रांनो काढा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.